सोळावी व्हेरॉक आंतरशालेय आणि अठरावी व्हेरॉक औद्योगिक क्रिकेट स्पर्धा दोन डिसेंबरपासून सुरू होणार असल्याची आणि व्हेरॉक क्रिकेट ट्रॉफीची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
या पत्रकार परिषदेप्रसंगी शहरातील नामवंत शाळेतील क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक तसेच निमंत्रित संघाचे कर्णधार आदी उपस्थित होते. तसेच स्पर्धा सचिव राहुल टेकाळे, स्पर्धा सदस्य अजय देशपांडे, अनंत नेरळकर, सय्यद जमशीद, प्रदीप राठोड आणि मच्छिंद्र जाधव उपस्थित होते. सर्व संघाचे कर्णधार, शालेय आणि औद्योगिक संघ, शालेय संघाचे क्रीडा शिक्षक, वरिष्ठ खेळाडू कर्मवीर लव्हेरा, दिनेश कुंटे, प्रभुलाल पटेल, विनोद माने, शेख रफिक आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे प्रवेश फॉर्म सय्यद जमशेद यांच्याकडून सायंकाळी सहा ते आठ या दरम्यान शहरातील गरवारे क्रीडा संकुल येथे घ्यावे आणि वीस नोव्हेंबर पूर्वी त्यांच्याकडे जमा करावे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा कारखा यांनी केले. तसेच स्पर्धा सचिव राहुल टेकाळे यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त करत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.